नमस्कार मित्रांनो, मी विवेक साळुंके आपलं स्वागत करतो CS Education या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मुंबई पोलीस भरतीचा जो काही पेपर झालेला आहे त्याचे सर्व सामान्य ज्ञानचे म्हणजे GKचे जे एवढे काही क्वेश्चन्स असतील त्याचे आपण उत्तरं पाहणार आहोत आणि त्याचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर त्याआधी आपल्या जे काही यूट्यूब चॅनलमार्फत आपल्या पोलीस भरती करणाऱ्या मित्रांसाठी म्हणजे जे काही आता 2025मध्ये पोलीस भरती होणार आहे तर त्याच्यासाठी एक टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे. स्वराज्य टेस्ट सिरीज म्हणून तिचं नाव असणार आहे. काय असणार आहे? स्वराज टेस्ट सिरीज. आणि महाराष्ट्रातील 12वी उत्तीर्ण म्हणजे आता आपल्या पोलीस भरतीला 12वी उत्तीर्ण मुलगा चालत असतो, तर अशा 12वी उत्तीर्ण झालेल्या मुलांना ही सुवर्ण संधी असणार आहे या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून. आणि खूप नॉमिनल फीमध्ये आपण ही टेस्ट सिरीज सुरुवात केलेली आहे. तिच्याबद्दल मी पुढे तुम्हाला सांगतो. स्वराज्य टेस्ट सिरीज म्हणून हिचं आपण एक नाव ठेवलेलं आहे, जे 2025मध्ये मुलं भरती देणार आहेत आणि साधारणतः 3-4 महिन्यामध्ये तुम्हाला पोलीस भरती पडणारच आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पहिले तर, कारण की तुम्हाला येणारे जे काही व्हिडिओज असतील ते तुम्हाला आपल्या चॅनलला मिळून जात असतील, जे काही अपडेट असतील पोलीस भरतीबद्दल किंवा इतर गोष्टींबद्दल, बरोबर. तर स्वराज्य टेस्ट सिरीजचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे जर सांगायचं झालं तर फक्त 20 रुपयामध्ये तुम्हाला 10,000 प्रश्नांची तयारी करता येणार आहे, फक्त 20 रुपयामध्ये. आणि कालावधी किती आहे? 4 महिने. 4 महिने तुम्ही 20 रुपयामध्ये साधारणतः 10,000 प्रश्नांची तयारी करणार आहेत. आता त्याचं कसं वेळापत्रक असणार आहे, म्हणजे कशा पद्धतीने तुमची तयारी होणार आहे, एक प्रश्न असतो मुलांना. तर त्याचे जे काही वैशिष्ट्य आहेत त्या टेस्ट सिरीजचे, तर ते तुम्हाला सांगतो. सोमवार ते गुरुवार दररोज 25 प्रश्न असणार आहेत तुमचे, म्हणजे प्रत्येक विषयाचे 25 प्रश्न, म्हणजे 4 दिवस 4 विषयांचे प्रश्न असतील 25-25. आणि शुक्रवारी तुमची 100 मार्कांची टेस्ट असेल आणि शनिवार रविवार यापैकी एखाद दिवशी तुमची अजून एक टेस्ट असेल. ते तुम्हाला तुम्ही जेव्हा 20 रुपयाचं हे घ्याल तेव्हा तुम्हाला कळवण्यातच येईल, सर्व काही दिलं जाईल तुम्हाला फक्त 20 रुपयामध्ये. साधा आपण नाश्ता करायला जरी गेलो तरी आपल्याला 20 रुपये सहज 20-30 रुपये 40 रुपये मोडून जात असतात. तर तुम्हाला त्या 20 रुपयामध्ये पुढचे 4 महिने तुम्हाला 10,000 प्रश्नांची तयारी मिळणार आहे, बरोबर. तर तुम्हाला जर हे ॲडमिशन करायचं असेल, ॲडमिशन आता ओपन आहे, 26 तारखेपर्यंत याचे ॲडमिशन होतील. तर तुम्हाला हा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ह्या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला 20 रुपये पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यावर ह्याच नंबरवर म्हणजे ह्याच नंबरच्या व्हॉट्सअपवर तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मग त्यानंतर तुम्हाला पुढची प्रक्रिया सांगितली जाईल. आणि याच्यात मेन म्हणजे चालू घडामोडी प्रश्नांचा पण समावेश असेल आणि मागील वर्षाच्या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांचा सुद्धा समावेश असणार आहे. तर मग चला आपण पोलीस भरतीचे जे काही आज मुंबई पोलीसचा पेपर झाला होता तर त्याचे सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज इथं पाहणार आहोत. पहिला प्रश्न होता त्यांचा मुंबईचा, बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये किती प्रादेशिक पोलीस विभाग आहेत? हा प्रश्न थोडा कन्फ्युजन आहे, तर आता किती आहेत ते मला माहीत म्हणजे मला लक्षात नाही आहे किंवा मी चेकही केलं नाही. तर त्याचे जे काही प्रादेशिक पोलीस विभाग आहेत, माझ्या माहितीनुसार, म्हणजे मी जे काही मागे पाहिलं होतं, तर त्याचं ऑप्शन नंबर सी 5 नंबरचं त्याचं उत्तर, सॉरी, ऑप्शन नंबर सी 5 विभाग त्याचे असू शकतात. बरोबर. पुढचं पाहणार आहोत आपण. 5 नंबरचा प्रश्न होता, भारताचे उपराष्ट्रपती किती वर्षासाठी निवडला जातो? तर भारताचा उपराष्ट्रपती किती वर्षासाठी निवडला जातो? तर तो असतो 5 वर्षासाठी निवडला जातो. आणि उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा अध्यक्ष असतो. बरोबर. आता राज्यसभेच्या जे काही सदस्य असतात त्यांचा कालावधी असतो 6 वर्षाचा, पण उपराष्ट्रपतीचा कालावधी किती असतो? 5 वर्षाचा असतो. बरोबर. पुढचा प्रश्न होता 6 नंबरचा तुम्हाला, खालीलपैकी माहिती अधिकार कायद्यात कोण मोडत नाही? तर कोण मोडत नाही? केंद्र सरकार तर मोडतो, राज्य सरकार मोडतो, तर खाजगी संस्था या माहिती अधिकारात मोडत नाही. तर ऑप्शन नंबर सी खाजगी संस्था. पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण. पुढचा प्रश्न होता 7 नंबरचा होता तुम्हाला पुढचा प्रश्न, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्हा मिळून एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? लोकसभेचे मतदारसंघ त्यांनी विचारलेले आहेत इथं. तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यांचे दोघांचे मिळून लोकसभा मतदारसंघ किती आहेत? तर ते 6, ऑप्शन नंबर ए 6 मतदारसंघ आहेत. आता मुंबई शहरमध्ये किती आहेत? तर मुंबई शहरमध्ये आहेत 2 आणि मुंबई उपनगरमध्ये किती आहेत? तर 4. अशा पद्धतीचे 6 लोकसभा मतदारसंघ असणार आहेत. आणि याच्यात विधानसभा मतदारसंघ किती आहेत तर ते मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचं आहे. बरोबर. पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण. पुढचा प्रश्न तुम्हाला विचारला होता 11 नंबरचा, खालीलपैकी ग्रॅमी पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? तर खालीलपैकी ग्रॅमी पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर ते आहेत पंडित रविशंकर, सॉरी पंडित रविशंकर हे आहेत. पुढचा प्रश्न होता 12 नंबरचा, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? तर मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? तर तो 27 फेब्रुवारीला असतो. आपण याच्यात फक्त आन्सर पाहत आहेत आणि काही प्रश्नांचे निवडक प्रश्नांचे काही स्पष्टीकरण घेत आहेत, पण डिटेल स्पष्टीकरणचा व्हिडिओज आणि काही गोष्टी असतील तर त्या सर्व आपल्या यूट्यूब चॅनलला मिळून जातील. आणि या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूमध्ये बेल आयकॉन असेल त्याला प्रेस करून द्या, जेणेकरून येणारे जे काही पोलीस भरतीबद्दल अपडेट असतील किंवा मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही अपडेट असतील ते सर्व तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला मिळून जातील. पुढचा प्रश्न होता 13 नंबरचा. 13 नंबरचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? तर खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? तर गुजराती. पुढचा प्रश्न घेणार आहोत आपण. पुढील प्रश्न होता 18 नंबरचा, NDPS ॲक्टचे फुल फॉर्म काय आहे? सध्या फुल फॉर्मवर जास्त भर दिला जातोय. विविध प्रकारचे जे काही फुल फॉर्म्स आहेत ते तुम्हाला इथं विचारले जात आहेत. तर NDPSचं फुल फॉर्म होतं नॅरो Drugs and Psychotropic Substances Act, बरोबर. ऑप्शन नंबर ए याचा तो फुल फॉर्म, NDPSचा तो फुल फॉर्म होता, बरोबर. पुढचा प्रश्न होता 19 नंबरचा प्रश्न होता तुम्हाला, खालीलपैकी कोणते जागतिक वारसा स्थळ नाही? इथं लक्षात घ्या, प्रश्न सुद्धा व्यवस्थित वाचला पाहिजे. प्रश्नपत्रिका सोपी असून फायदा नाही, तिला वाचण्याचा जो काही दृष्टिकोन असतो आपला तो व्यवस्थित असला पाहिजे. कारण की कालच मी तुम्हाला सांगितलं, अचूक, अयोग्य ह्या प्रश्नांमध्ये आपण खूप गोंधळून जातो आणि तिथं टायमाचं भान असल्यामुळे आपण थोडंसं घाईघाईमध्ये काहीतरी सिले मिस्टेक करून येत असतो. तर त्या पद्धतीने न करता आपण व्यवस्थित शांत डोक्याने विचार करायचा आणि मगच उत्तर द्यायचं असतं, व्यवस्थित प्रश्न वाचायचा. तर प्रश्न असा होता की खालीलपैकी कोणते जागतिक वारसा स्थळ नाही? युनेस्कोने जे काही हेरिटेज आहे, युनेस्को वर्ल्ड साईट हेरिटेज, तर ते कोणते नाही आहे? तर ते कोणते नाही आहे? तर ते आहे रायगड किल्ला. ऑप्शन नंबर सी, रायगड किल्ला. म्हणजे मग कोणते कोणते आहे? एलिफंटा लेणी आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे, अजंठा लेणी आहे, बरोबर. पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण, 20 नंबरचा प्रश्न होता, बांद्रा वरळी सीलिंक कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर बांद्रा वरळी सीलिंक कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? ऑप्शन नंबर बी, 2009 मध्ये त्याचं सुरुवात करण्यात आली होती. पुढचा प्रश्न होता तुम्हाला, 24 नंबरचा प्रश्न होता जीकेचा, मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे अमरावती. ऑप्शन नंबर सी, अमरावती, लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता 25 नंबरचा, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान मुंबईमध्ये आहे? हे तर सर्वांनाच येणार आहे. याचा ऑप्शन नंबर बी, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. हे राष्ट्रीय उद्यान कुठं आहे? मुंबईमध्ये असणार आहे, मुंबईमध्ये आहे राष्ट्रीय उद्यान, बरोबर. पुढचा प्रश्न होता तुम्हाला 30 नंबरचा पुढचा प्रश्न होता, वाधावन बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? वाधावन बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर जिल्ह्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे उद्घाटन केलं होतं, वाधावन बंदर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा होता प्रश्न 31 नंबरचा, मुंबई ट्रान्स हार्बर लिंक MTHL कोणत्या दोन जिल्ह्यांना जोडतो? तर मुंबई ट्रान्स हार्बर लिंक कोणत्या दोन जिल्ह्यांना जोडतो? तर तो मुंबई आणि रायगड या दोन जिल्ह्यांना जोडतो. ऑप्शन नंबर ए याचं बरोबर उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न होता, पुढील प्रश्न होता, भारताची पहिली सोलार सिटी कोणत्या राज्यात आहे? तर भारताची पहिली सोलार सिटी कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे मध्य प्रदेश या राज्यात आहे. भारताची पहिली सोलार सिटी ही मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा कोणत्या ठिकाणी आहे तर ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. पुढचा 37 नंबरचा प्रश्न होता, मनु भाकर या खेळाडूने कोणत्या खेळात ऑलिम्पिक पदक जिंकले? तर कोणत्या खेळाशी संबंधित आहे मनु भाकर? तर ते आहे सी ऑप्शन शूटिंग. शूटिंगशी संबंधित मनु भाकर हे आहेत. तो पुढचा प्रश्न होता तुमचा 42 नंबरचा पुढचा प्रश्न होता, हार्दिक सिंग खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर तो आहे हॉकी या खेळाशी संबंधित आहे. हार्दिक सिंग हा कोणत्या खेळाशी? हॉकी या संघाशी खेळाशी संबंधित आहे. 43 नंबरचा प्रश्न होता, भारतातील सायबर सुरक्षा संघटना प्रतिसाद देण्यासाठी कोणती संस्था जबाबदार आहे? तर कोणती संस्था जबाबदार आहे? तर ते आहे सायबर क्राईम सेल. प्रश्न एवढे अवघड नव्हते, प्रश्न खूप सोपे होते. काही दोन चार प्रश्न सोडले तर सर्व प्रश्न एकदम सर्वांनाच जमतील असे होते. पुढचा प्रश्न होता तुमचा, सॉरी आता किती झाला आपला, 43 नंबरचा प्रश्न झाला. पुढील प्रश्न होता 48 नंबरचा, हा कोविड-19शी संबंधित होता, बरोबर. कोणत्या संस्थेने कोविड-19 महामारी म्हणून घोषित केले? तर कोणती संस्था होती? WHO. याचे मुख्यालय कुठे आहे ते मला कमेंट्समध्ये सांगा. WHO याचं उत्तर असणार आहे. तर याच्यात दुसरे कोण होते? CDS कोण होते दुसरे? तर अनिल चौहान याचं बरोबर उत्तर असणार आहे, बरोबर. पुढचा प्रश्न होता तुम्हाला तुळशी, 50 नंबरचा प्रश्न होता. हा 50 नंबरचा प्रश्न होता, तुळशी तलाव कोणत्या शहरामध्ये आहे? तर याचं उत्तर आहे मुंबई. मुंबईमध्ये तो तुळशी तलाव असणार आहे, बरोबर. हे जे काही मुंबई विशेष म्हणजे मुंबईशी संबंधित प्रश्न होते, कारण का? कारण की तुमचा मुंबई पोलीसचा पेपर असल्यामुळे तुमचे मुंबईशी संबंधित जास्त प्रश्न इथे विचारले गेलेले आहेत. त्यानंतर तुमचा प्रश्न होता 54 नंबरचा, ऑलिम्पिक संबंधित होता आणि एकदम सोपा होता. म्हणजे 2024 मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी संपन्न झाली? सगळ्यांनाच माहिती होतं, पॅरिस या ठिकाणी ही संपन्न झाली, बरोबर. पुढचा प्रश्न होता तुमचा 55 नंबरचा प्रश्न होता, हाही सोपा आहे. मॅकमोहन कोणत्या दोन देशाची सीमारेषा आहे? तर ते आहे भारत आणि चीन या देशाच्या दरम्यान आहे ही सीमा. पुढचं पाहणार आहोत आपण 60 नंबरचा प्रश्न होता, विज्ञानाशी रिलेटेड. मानवी शरीरातील सर्वात मोठा ग्रंथी कोणता? तर कोणती आहे? यकृत. यकृत हे मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. त्यानंतर 61 नंबरचा प्रश्न होता, लिनक्स हे कशाचे उदाहरण आहे? तर ते उदाहरण जे आहे ते आहे कशाचे आहे? ऑपरेटिंग सिस्टीम. ऑपरेटिंग सिस्टीमचे ते उदाहरण आहे. पुढचा प्रश्न होता 66 नंबरचा प्रश्न होता तुमचा, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे? कोणत्या राज्यात विधान परिषद आहे? मग झारखंडमध्ये आहे? नाही. गुजरातमध्ये नाही आहे, ओडिसामध्ये नाही, मग कोणत्या याच्यात आहे? कर्नाटक या ठिकाणी विधान परिषद आहे, बरोबर.
पुढचा प्रश्न होता 71 नंबरचा प्रश्न होता तुम्हाला, लोकसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावे? तर किती असावे? 25 एवढे वय असलं पाहिजे लोकसभेचा सदस्य होण्यासाठी, आणि राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी 30 हे वय असलं पाहिजे, बरोबर. याचं बरोबर उत्तर आहे 25, बरोबर. पुढचा प्रश्न होता 72 नंबरचा प्रश्न होता, ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कुठे झाले? तर कुठं झालंय ते? तर ते झालं नागपूर. तर इथं नागपूर होऊन गेलेलं आहे, नागपूर आहे, बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न होता तुम्हाला 77 नंबरचा प्रश्न होता, कोणत्या राज्य सरकारने देशी गायींना यापुढे राज्य गोमाता असे म्हटले जाईल असा निर्णय घेतला आहे? तर राज्य गोमाता हे कोणत्या याने म्हटलेलं आहे, कोणत्या राज्याने? तर ते आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राशी रिलेटेड हा प्रश्न होता. पुढचा 78 नंबरचा प्रश्न होता, राजा जॉर्ज पंचम म्हणजे 5 नंबरचा राजा जॉर्ज 5 आणि राणी मेरी यांच्या भेटी स्मरणार्थ कोणती प्रसिद्ध वास्तू बांधली गेली? तर कोणती प्रसिद्ध वास्तू बांधली गेली होती? तर गेटवे ऑफ इंडिया, जे काही आपण पाहायला जात असतो मुंबईमध्ये गेलं म्हणजे आकर्षणाचं केंद्रस्थळ म्हणजे गेटवे ऑफ इंडिया असतं. तर ते राजा जॉर्ज पंचम आणि राणी मेरी यांची जी काही भेट होती भारताला, त्या स्मरणार्थ ते बांधण्यात आलं होतं, प्रसिद्ध वास्तू, बरोबर. पुढचा प्रश्न आहे तुम्हाला 83 नंबरचा प्रश्न होता, कोणती नदी मुंबईमधून वाहते? तर कोणती नदी मुंबईमधून वाहते? साबरमती ही तिकडे आहे गुजरातमध्ये, यमुना पण तिकडे आहे वरती, गंगेची उपनदी, गोदावरी ही तर आपल्या पूर्वेकडे वाहते, बरोबर. तर मुंबईमध्ये येते मिठी, मिठी ही नदी मुंबईमध्ये वाहते. पुढचा प्रश्न होता VVPAT म्हणजे काय? सध्या जे काही सांगतात की बुवा जे काही मतदान आहे ते व्यवस्थित पार पडलं नाही, तर त्या संदर्भात VVPAT हे सुद्धा आणलं गेलेलं होतं. तर तशा पद्धतीचं VVPATचा त्यांनी काय विचारलंय, फुल फॉर्म विचारलेला आहे. तर VVPATचा जो काही फुल फॉर्म असणार आहे तर तो काय आहे? Voter verified paper audit trail, बरोबर. अशा पद्धतीने त्याचा फुल फॉर्म असणार आहे, बरोबर. पुढचा प्रश्न होता तुम्हाला, पुढचा प्रश्न होता 89 नंबरचा, हे तर सर्वांनाच यायला पाहिजे. अर्थशास्त्र हे पुस्तक कोणी लिहिलं? तर ते आहे कौटिल्य, कौटिल्य यांनी लिहिलं. 90 नंबरचा प्रश्न होता, वारली चित्रकला हे भारतातील टिंबटिंब राज्याचे लोकचित्र आहे, तर ते आहे महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे आहे ते वारली चित्र, बरोबर. पुढचा प्रश्न होता 95 नंबरचा प्रश्न होता तुम्हाला, महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल कोणते आहे? तामणं, बरोबर. पुढचं होतं 96 नंबरचा, खालीलपैकी सर्वात वरिष्ठ दर्जाचे पद कोणते? तर ते आहे पोलीस आयुक्त. पुढचा प्रश्न होता 100 नंबरचा आणि हा शेवटचा प्रश्न होता, कोणत्या कायद्याचे बदल्यात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSS हा कायदा लागू करण्यात आला? तर तो आहे CRPC, फौजदारी प्रक्रिया संहिता CRPC या अंतर्गत तो लागू करण्यात आला. तर अशा पद्धतीने आपण सर्व प्रश्न पाहिलेले आहेत GKचे. परत तुम्हाला एक वेळेस मी आठवण करून देतो की आपण जी काही टेस्ट सिरीज आहे ती आपली फक्त 20 रुपयामध्ये असणार आहे, 4 महिने कालावधी असणार आहे. 10,000 प्रश्नांची आपण तयारी करणार आहेत. सोमवार ते गुरुवार 25 प्रश्नांचा सराव आणि दर शुक्रवारी आपण ती फुल लेंथ म्हणजे 100 प्रश्नांची टेस्ट असणार आहे. तुम्हाला पेमेंट करायचं असेल तर 9403244384 या नंबरवर तुम्ही फोनपे करू शकता आणि फोनपे केल्यानंतर त्याचा जो स्क्रीनशॉट असेल तो मला व्हॉट्सअपला पाठवा. व्हॉट्सअपला पाठवल्यानंतर त्याचं मी तुम्हाला पुढे काय असतं, कशा पद्धतीने टेस्ट द्यायची ते तुम्हाला मी तेव्हा सांगेल. शेवटची तारीख लक्षात ठेवा, 26 जानेवारीपर्यंत मी ही ठेवणार आहे. त्याच्यानंतर 20 रुपयामध्ये वाढ करणार आहे मी, म्हणजे जे काही 20 रुपये, फक्त 20 रुपये, तर त्याच्यामध्ये मी वाढ करणार आहे. मग ती किती वाढ करेल ते तुम्हाला नंतर कळणारच आहे. धन्यवाद.